हाय हॅलो नमस्कार सर्वांना. पुन्हा एकदा छानशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे jyoti survase फॅशन मराठी. तर आज आपण पाहणार आहोत पेपर पॅटर्न जो आपण तयार करतो, ब्लाऊजच्या मापाचा पेपर पॅटर्न तयार करतो. तर पेपर कटिंग अगोदर आपण करतो, तीच पेपर कटिंग आपण मेन ब्लाऊज पीसवरती ठेवून कशी ब्लाऊज पीस कसं कट करायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर इथं पहा, मी पेपर कटिंग घेतलेली आहे. ही आहे 40 साईजची पेपर कटिंग आहे, 40 साईज ब्लाऊज पेपर कटिंग आहे. तर हेच पेपर कटिंगचा व्हिडिओ मी कालच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे, टाकलेला आहे, सांगितलेला आहे की 40 साईजची पेपर कटिंग, ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची. तर तेच पेपर पॅटर्न मी काढून घेतलेला आहे. तर तेच आपल्याला ह्याच्यावरती ठेवून व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. ते इथं पहा, मी पूर्ण तेच पेपर पॅटर्न ठेवून आहे ना पूर्ण मार्क करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने कुठं काय ॲडजस्ट करायचं ना त्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवून घ्यायच्या. तर इथं मी बरोबर फोटो वगैरे काढलेला आहे आणि इथंच आपण व्यवस्थित ठेवलेला आहे अशा पद्धतीने. तर इथं काय करायचं आपल्याला व्यवस्थित ठेवून आहे ना, इथं आहे बघा आता ना पूर्ण पार्ट आहेत ना आपले बरोबर ठेवायचे आणि डबल फोल्ड अस्तर आहे हे. आणि अशा पद्धतीने ना व्यवस्थित ठेवून घ्यायचे आपल्याला आणि व्यवस्थित मार्क करून घ्यायचे. आणि त्यांना हे पहा असे डबल फोल्ड आहे ना, तर खालून जे खालीवरी भाग होतात अस्तरचे तर ते व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि इस्त्री करून घ्यायचे आहे. तर इस्त्री न करता जरी केलं तरी चालेल, पण कटोरी आहे ना ही खालच्या साईडून आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे. आणि पूर्ण पेपर पॅटर्नचे जे एक एक छोटे छोटे पार्ट असतात ते व्यवस्थित आपल्याला मार्क करून आहे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. ते पहा अशा पद्धतीने उचलले तरी व्यवस्थित आपले मार्किंग दिसलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याच मार्किंगवर आपल्याला पूर्ण ब्लाऊज कट करायचं असतं. तर अशा पद्धतीने मी आता पूर्ण मार्क करून झालेला आहे, तर मी आता कट करून घेणार आहे अस्तर. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला साईड पॅटर्नपासून कट करायचं आहे, जेणेकरून साईड पॅटर्न कट केला की मागचा पॅटर्न कट करण्यासाठी आपल्याला जागा होते. तर मी आता पहिल्या मागच्या साईडच्या बॅक साईडचा गळा कट करून घेतलेला आहे. आता आपण पूर्ण बॅक साईडचा पॅटर्न आपण कट करून घेऊया. तर गोल गळा असेल तरच तुम्ही कट करा, गोल किंवा चौकोनी, नाहीतर मग तुम्हाला जे काही तुम्हाला ब्लाऊजचं डिझाईन टाकायचं असतं तर त्यावेळेस आपण डायरेक्ट डिझाईन टाकताना तो गळा कट करतो. अगोदर आपण गळा कट नाही करत, गोल किंवा चौकोनीच कट करतो.
तर इथं मला गोलच गळा करायचा होता, तर मग मी इथं गोल डायरेक्ट कट करून टाकलं, जेणेकरून जे गोल कट केलेला असतो त्याचा एक्स्ट्राचा उरलेला कपडा असतो ते आपण हुकलूक पट्टीला यूज करू शकतो. आणि अशा पद्धतीने मी आता कटोरी कट केली. तर कटोरी कधीही आपल्याला अशी ठेवायची, जशी आपण कट करतो कटोरी तशी ठेवायची नाही. कटोरी एका साईडने उचकून आपल्याला व्यवस्थित ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला कटोरीला टक्स एकदम परफेक्ट असा येतो आणि ब्लाऊजही आपलं एकदम फिटिंगला बसतं. तर हे अशा पद्धतीने आता माझे सर्व पार्ट तयार करून कट करून झालेले आहेत. आता मी भाई कट करणार आहे आणि इथं ना भाई आणि एक पट्टी कट करताना ना ज्या साईडने डबल फोल्ड केलेला असतो त्या साईडने आपल्याला कट करायचं असतं ते. तर मग ते व्यवस्थित दोन्ही पण एकावर एक भाग ठेवून आपल्याला जोडून घ्यायचे आहे आणि मगच कट करायचं, जेणेकरून एक कमी किंवा जास्त असं होणार नाही. आणि इथं मी आता एक पट्टी कट करून घेतलेली आहे. आता आपण भाई पण तशाच पद्धतीने कट करणार आहोत. भाईला पण व्यवस्थित असं जोडून वगैरे घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आणि व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. एक खाली किंवा वरती अशी भाई गेली नाही पाहिजे, व्यवस्थित असं ब्लाऊज बसतं आपलं. तर मग व्यवस्थित असं दोन्ही पण बाह्या आपल्या बरोबर आलेल्या पाहिजेत, तर व्यवस्थित जोडून घेणं त्यासाठी खूप गरजेचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीने माझं पूर्ण ब्लाऊजचं अस्तर पूर्ण कट करून झालेलं आहे. बाही आपण कधीही कट केली तरी आपल्याला बाही दोन्ही पण जॉईंट करून घ्यायची आणि मध्य काढून आपल्याला थोडासा कट मारून घ्यायचा, जेणेकरून कळतं की पुढचा आकार कोणता आहे आणि मागचा आकार कोणता आहे. तर त्यांनी बरोबर आपल्याला मध्य काढून घ्यायचा. आणि आता उरलेलं अस्तर जे काही असतं ते आपल्याला हुकलूक पट्टीसाठी किंवा जर पायपिंग वगैरे करायचं असेल किंवा त्यासाठी आपल्याला यूज होतं. तर मी तर थोडीशी पट्टी काढलेली आहे, तर ती हुक आणि लूक गळ्याची पट्टी हुक लूक बनवण्यासाठी आणि जी एक्स्ट्राची काढलेली आहे ती लूक बनवण्यासाठी हुकची पट्टी बनवण्यासाठी काढलेली आहे. आणि इथं मी ना अस्तर पूर्ण ते 1 मीटर घेतलेलं होतं, तर इथं 1 मीटरच ब्लाऊज पीस पण आहे. तर 40 मापाला ना 38 मापाच्या पुढे आपल्याला मोठ्या मापाला पूर्ण 1 मीटर ब्लाऊज पीस आणि पूर्ण 1 मीटर अस्तर लागत असतं. तर इथं प्रत्येक व्हिडिओमध्ये कोणत्या साईजला किती अस्तर लागतं तर ते मी सांगत असते. तर मग आता आपण पूर्ण बरोबर मेन ब्लाऊज पीस व्यवस्थित हा आपल्याला हा पसरून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला जोडून येणं खालीवरी न होता कुठेही आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आणि कधी पण अस्तर कट करताना काय करायचं आपल्याला पाव ते अर्धा इंच मेन ब्लाऊज पीस आपल्याला जास्त ठेवायचा, जेणेकरून आपल्याला अस्तर मेन ब्लाऊजला आपण जॉईंट करतो तर तो इकडे तिकडे जातं, तर त्यामुळे आपल्याला अर्धा इंच कधीही मार्जिन ठेवूनच आपल्याला कट करायचं आहे. आता आपण साईड पॅटर्न घेणार आहोत. तर कुठला पार्ट कुठे ॲडजस्ट करायचा ते जर समजत नसेल तर तुम्ही जर अशा पद्धतीने व्हिडिओ पाहून जर कट केला तर तुम्हाला व्यवस्थित असं तुमचं ब्लाऊजचं व्यवस्थित कटिंग तुम्हाला जमेल अशा पद्धतीने कट केलं तर. आणि आपण अस्तर जोडताना एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक असतं ते आपण ते पूर्ण कट करून घेतो, त्यासाठी आपल्याला थोडं थोडं जास्त कटिंग ठेवायचं. आणि हे पहा अशा पद्धतीने जशी आपण कटोरी कट केली होती आणि आपण कटोरी अस्तरवर मार्क करून घेतली होती आणि ते जशी आपण ठेवली होती, मार्क केली होती कटोरी, तशीच आपल्याला मेन ब्लाऊज पीसवरती ठेवून तशीच कटोरी आपल्याला कट करायची आहे, जेणेकरून कटोरीला टक्स वगैरे व्यवस्थित खूप छान येतो, कटोरी खूप छान बसते, छान आणि व्यवस्थित अशी बसते, कुठेही इकडे तिकडे सरकत नाही किंवा मोठी किंवा छोटी होत नाही. तर साईजनुसारच कटोरी बनते. तर आता योगपट्टी पण ठेवून घेते मी आणि एक साईडकडून योगपट्टी ठेवून व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला जिथं पार्ट ॲडजस्ट करून कट करता येईल तिथं कट करायचा प्रयत्न करायचे, पण ज्यावेळेस आपल्याला ब्लाऊज पीस भरपूर असं असतं तर तिथं बरोबर आपलं कट होऊन पायपिंगला पट्ट्या वगैरे होतात. तर त्यासाठी आपल्याला 1 मीटर ब्लाऊज पीस तर हवंच असतं, त्याच्यामुळं भरपूर असं मोठ्या मापाचं ब्लाऊज शिवायचं असेल तर उंचीच्या प्रमाणे किंवा साईजच्या प्रमाणे आपल्याला कमी जास्त ब्लाऊज पीस अस्तर असं घ्यायचं असतं. तर इथं मी आता भाई कट करणार आहे. तर भाईचं जे मेन अस्तर आपण कट केलेलं होतं तर त्याच्यानंतर आपण पाव इंच मार्जिन सोडून आपल्याला व्यवस्थित असं ठेवून आपण भाई पण कटिंग करून घेणार आहोत. तर भाई पण आपली कटिंग करून पूर्ण झालेली आहे. आता हे जे उरलेलं मेन फॅब्रिक आहे तर ते त्याच्यातून आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण आपल्याला पट्ट्या काढायच्या आहेत पायपिंगसाठी. तर पायपिंगसाठी नेहमी मी सांगत असते की तुम्ही अशा तिरक्याच पायपिंगसाठी तिरक्या पट्ट्या काढायच्या, कारण पायपिंग व्यवस्थित अशी पलटी होते आणि व्यवस्थित असं कट केलं तर मग व्यवस्थित पायपिंग खूप छान अशी फिनिशिंगमध्ये येते. तर मी पुढच्या आणि मागच्या दोन्ही पण साईडच्या पट्ट्या मी काढून घेणार आहे. तुम्हाला जितका तुमचा गळा आहे तितके तुम्ही पायपिंगसाठी पट्ट्या काढू शकता. तर उंचीला तुम्ही जितका तुम्हाला गळा लागेल तेवढा तुम्ही पट्ट्या उंचीला काढू शकता. आणि जी रुंदी म्हणताल तर मग रुंदी काय करायची आपल्याला 1 ते 1.5 इंच पायपिंग, 1 इंच कमीत कमी 1 ते 1.5 इंच तुम्ही रुंदीची पायपिंग काढू शकता, जेणेकरून अर्धा इंच फोल्ड करण्यामध्ये जातं ना अर्धा इंच आपल्याला जॉईंट करण्यामध्ये जातं मेन गळ्याला. तर हे अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज आपल्याला कट करून झालेला आहे. साईड पॅटर्न, भाई, कटोरी, पूर्ण योगपट्टी, हुकलूक पट्ट्या आणि पायपिंगच्या पट्ट्या. तर पूर्ण व्हिडिओ तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.